डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कोथरूड या ठिकाणी कोथरूड अखिल रहिवासी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित करून सामायिक महाबुद्ध वंदना घेण्यात आली.
भवन्तु ते. साधु साधु साधु. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना भिक्षू संघाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हे देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यावर आधारित लोकशाही वृद्धिंगत होईल अशा प्रकारची मंगल कामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पुण्यातील कोथरूड भागामध्ये एक आगळावेगळा असा उपक्रम आणि पहिलाच उपक्रम असा आजपर्यंत झालेला नाही आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मान्यवर पदाधिकारी यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती या ठिकाणी यावं.
ज्या कोथरूड भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि या पुतळ्याच्या समोरच आज मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध वंदना घेण्यात आलेली आहे आणि या बुद्ध वंदनेनिमित्त सर्व कोथरूडवासी या ठिकाणी उपस्थित होते. या वेळी जातीपातीचं काहीही न बघता बाबासाहेबांना एक वंदना असावी, बाबासाहेबांसाठी एक बुद्ध वंदना असावी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
अण्णासाहेब धावडे अतुल या ठिकाणी व्यासपीठावरती यावं आणि जांभळावाडा कोथरूड तालुक्यातील जांभळवाड्यातील सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो, व्यासपीठावरती यावं.
सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी कोथरूड भीम महोत्सव समितीच्या वतीनं महाबुद्धवंदनेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कोथरूड उपनगरामधले विविध भागामधील सर्व भीम अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे सर्व जाती पंथातील श धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पुणे शहरातील अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळी होते, साहित्य क्षेत्रातील मंडळी होते. हा आजचा जो उपक्रम आहे हा कोथरूडमधल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये, संस्थेमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मिळून याचं आयोजन केलं होतं आणि कुठंतरी समाज एकत्र आला पाहिजे, भीम अनुयायी सगळे एकत्र आले पाहिजे. एक साम सामूहिक शक्ती, एक सामूहिक विचार जो बाबासाहेब आंबेडकरांनी मानला होता की आपण सग बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं हे कुठल्या एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी मर्यादित नव्हतं, तर बाबासाहेबांनी मानवतावादी विचार मांडला.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या सुकन्या आणि भारतीय संसदेच्या सदस्य आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचे शुभागमन व्यासपीठावर या ठिकाणी होत आहे.
त्यांचा व्यापक विचार हा सगळ्यांनाच लागू होतो. त्याचा त्यांचा विचार हा सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये ब बरोबर घेऊन जात असताना आमच्या समाजासाठी आम्हाला या माध्यमातून एक चांगलं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या ठिकाणी अनेक जण आले होते. मी त्या सर्व प्रमुख मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं, बहिणींचं अभिनंदन करतो, आभार मानतो.